नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, मधुश्री प्रकाशन या प्रकाशन संस्थेचे संचालक, उत्तम लेखन व प्रकाशन अशा दोन्ही गोष्टींचा वारसा लाभलेले श्री पराग रघुनाथ लोणकर यांनी लिहिलेली कथा आज आपण ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे राक्षस. ही कथा दोन भागामध्ये विभागली आहे. त्यातील पहिला भाग आज आपण ऐकत आहोत. पितृछाया बंगल्याचे गेट उघडून मी अंगणात पाऊल टाकले. बंगल्याकडे एक नजर टाकली. बंगल्याची संपूर्ण रयाच गेलेली होती. बंगल्याचा मालक कफल्लक झाला होता वगैरे काहीही परिस्थिती नव्हती. तो श्रीमंतच होता, मात्र गेले सात आठ वर्ष आजारी होता. गेले दोन वर्ष तर अंथरुणावरच होता. जवळचं असं कोणीही जवळ नव्हतं. आणि मी त्याचा सो कॉल्ड मित्र एक डॉक्टर होतो. रोजच्या माझ्या व्हिजिटसाठी मी त्या बंगल्यात शिरत होतो. माझ्याजवळच्या किल्लीने मी लॅच उघडून घरात शिरलो. थेट अंकुशच्या खोलीत शिरलो. अपेक्षेप्रमाणे अंकुश वेदनेने विव्हळतच होता. साठीलाही अजून न पोहोचलेला अंकुश अगदी गलित गात्र होऊन कमालीचा वृद्ध वाटत होता. मी त्याच्याजवळ बसलो. क्षीण आवाजात अंकुश म्हणाला, ए, काय काय होऊन बसलं रे? आ, आता माझी आशा संपत चालली आहे रे. मला नाही वाटत मी आता मी जास्त जगेन. नाही अंकुश, अजून किमान दहा एक वर्ष तरी तुला जगायचं आहे. जगावंच लागेल, मी त्याला म्हणालो. यावर त्यानं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. माझं मन भूतकाळात गेलं, खूप दूर, अगदी माझ्या विद्यार्थी दशेत. पाचवीत नव्या शाळेत गेलो होतो आणि माझा अंकुशशी परिचय झाला. नाही, अंकुश माझ्या वर्गात नव्हता, पण आमची आडनावे अशी काही जवळ होती की पाचवीपासून प्रत्येक वर्षी अंतिम परीक्षेला त्याचा नंबर बरोबर माझ्या मागच्या बाकावर येत असे.
पाचवीच्या अंतिम परीक्षेत पहिल्या पेपराला माझा त्याचा पहिला परिचय झाला. माझ्या एकूण अवतारावरून मी अभ्यासू मुलगा असल्याचं अंकुशनं अचूक ओळखलं आणि त्याच्या एकूण अवतारावरून अंकुश अगदी वाया गेलेला गुंड प्रवृत्तीचा मुलगा असल्याचं मी ओळखलं. पेपर चालू होण्याच्या काही मिनिटे आधी अंकुशनं मला माझा उत्तरांचा पेपर अधूनमधून दाखवण्याबद्दल सरळ सरळ धमकावलं. त्याच्याकडे असलेला धारधार चाकू त्यानं मला सहज दाखवतोय असं दर्शवत दाखवला होता. साध्या, सरळ, शामळू आणि खरं तर अगदी बुळ्या असलेल्या मला यास नकार देणं शक्यच नव्हतं. पेपर चालू झाल्यावर अधूनमधून मला मागून हलकेच धपाटे मिळू लागले. मग समोरच्या शिक्षकांचे लक्ष जाणार नाही अशा प्रकारे मी त्याला उत्तरे दाखवू लागलो. अर्थात अंकुश केवळ माझ्यावर अवलंबून नव्हता. शरीराच्या विविध भागावर महत्त्वाची उत्तरे लिहिणे, गाईडची पाने इकडे तिकडे लपवणे वगैरे उपद्व्यापही त्याने केलेले होतेच. त्यामुळे त्यात असलेल्या मजकुरांवर प्रश्न असतील तर त्याचे तो लिहित होताच. अशा प्रयत्नांनी तो काठावर का होईना प्रत्येक वर्षी पास होत होता आणि दहावीपर्यंत अगदी प्रत्येक वर्षी मला हा त्रास सहन करावा लागला होता. अर्थात पाचवीलाच मी त्याला संपूर्ण सहकार्य केले असल्याने पुढील कोणत्याही वर्षी मला धमकावणे वगैरे त्याला करावे लागले नव्हते. तो मला व्यवस्थित रिस्पेक्ट देऊ लागला होता. परीक्षेपुरते मला त्यानं त्याचा मित्रच मानलं होतं. शिवाय परीक्षा संपल्यावर आमचा कोणताच संपर्क राहत नव्हता. त्यामुळे मीही फारसा त्रासलो नव्हतो. डॉक्टर व्हायचं माझं स्वप्न असल्यानं दहावीनंतर मी सायन्स घेतलं आणि अपेक्षेप्रमाणे आमचा संपर्क संपला. पुढे मी डॉक्टर झालो आणि माझं राहतं गाव सोडून पुण्याला, परंतु पुण्याच्या बऱ्यापैकी आउटसाईडला एका बऱ्यापैकी लोकसंख्येच्या भागात माझं क्लिनिक सुरू केलं. इथे येऊनही आता तीन चार वर्ष झाली होती. माझं एक चांगला डॉक्टर म्हणून या भागात नावही झालं होतं. अधूनमधून काहीतरी कारणांनी अंकुशची आठवण येत होती. तो आताशा मोठा गुंड वगैरे झाला असेल अशी माझी कल्पना होती. अशाच एका दिवशी क्लिनिकमध्ये पेशंट बघत असताना समोर एक हडकुळा गरीब तरुण मला दिसला. प्रथम मी त्याला ओळखलंच नाही, पण त्यानं मात्र मला अचूक ओळखलं. माझ्याही काही क्षणात लक्षात आलं, तो अंकुश होता. मग त्यानं त्याची सारी कहाणी मला सांगितली. तो पुढे विशेष काही शिकू शकला नाही, काम धंदाही काही करू शकला नव्हता.
तो या संदर्भातच मला भेटायला आला होता. या भागात अनेक बंगले होते. ज्येष्ठ नागरिकही मोठ्या प्रमाणात होते. या घरांमध्ये या लोकांसाठी लागेल ते काम करण्याची त्यानं तयारी दाखवली. मी लोकांना त्याची ओळख करून द्यावी अशी त्याची माझ्याकडून अपेक्षा होती. मी अंकुशला जसं आणि ज्या स्वरूपात पाहिलं होतं ते पाहता त्याला कुणाला कामासाठी रेकमेंड करणं खरं तर अवघडच होतं. पण आत्ताच्या आमच्या चर्चेवरून तो आता बदललेला वाटत होता. त्याची सगळी मस्ती जिरल्यासारखी वाटत होती. आमच्या पुढील काही भेटीत तो खरोखरच सुधारला असल्यासारखं मला वाटलं आणि मी त्याला त्या भागातील काही लोकांची काही किरकोळ कामं मिळवून दिली. हळूहळू त्याला माझी ओळख न सांगताही कामं मिळू लागली. अधूनमधून तो मला भेटायला येत होताच. याच भागातील एक कुटुंब म्हणजे तपस्वी कुटुंब. पती पत्नी तसे म्हातारपणाकडे झुकलेले. मुख्य म्हणजे त्यांच्या वयापेक्षा एकुलत्या एक परंतु बौद्धिक वाढ न झालेल्या मुलाच्या सेवेनं मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खचून ते अधिक वृद्ध वाटत होते. त्यात मुलाचा विचार करून त्यांनी एका खेडेगावातील अगदी साधी मुलगी पाहून आपल्या मुलाचा विवाह सुद्धा करून दिला होता. आर्थिक बाबतीत मात्र काहीच अडचण नव्हती. आपल्या बंगल्याच्या एका भागात त्यांनी एक दुकानही उघडले होते. पुण्याच्या बाहेरच्या भागात ही सारी वस्ती असल्याने दैनंदिन व्यवहारात लागणाऱ्या असंख्य गोष्टी या दुकानात त्यांनी विक्रीस ठेवल्या होत्या, ज्यांची गरज आजूबाजूच्या प्रत्येकास वारंवार लागत होतीच. त्यामुळे हे दुकानही चांगले चालत होते. आजोबा आजी सुनेच्या मदतीने दुकान चालवत होतेच, पण एका कायमस्वरूपी मदतनीसाची जेव्हा त्यांना गरज भासू लागली तेव्हा त्यांनी अंकुशला त्याबद्दल विचारलं. अंकुशनं हा प्रस्ताव स्वीकारला आणि संपूर्ण वेळ पगारी नोकरी त्यांच्याकडे करू लागला. हळूहळू अगदी घरातलाच एक होऊन त्यानं घरातल्या सगळ्यांचा विश्वास संपादन केला. एक दोन वर्षे उलटली आणि एक दिवस अचानक तपस्वींचा मुलगा मृत्यू पावला. अंकुश आता तपस्वी पतीपत्नीचा अगदी जवळचा आधार झालेला असल्याने त्याने त्यांच्या सुनेशी विवाहाचा प्रस्ताव अंकुश समोर ठेवला, जो अंकुशनं स्वीकारला. हा सारा काळ मलाही अंकुशमध्ये तो पूर्वीचा अंकुश कुठेच दिसत नसल्यानं मलाही तपस्वी कुटुंबांचा हा निर्णय योग्य वाटला. असेच काही महिने उलटले आणि तपस्वी दाम्पत्य माझ्याकडे आले, प्रकृतीच्या काही तक्रारी घेऊन. बोलता बोलता तपस्वी आजोबा म्हणाले, अंकुशने आता आमचे घर आणि व्यवसाय दोन्हीही खूप चांगले सांभाळले आहे. आमच्या मुलीसारख्या सुनेलाही त्यानं चांगलं ठेवलं आहे. आम्ही दोघेही आता खूप थकलेलो आहोत, तेव्हा आता आमची सगळी प्रॉपर्टी अंकुशच्या नावावर करायचं आम्ही ठरवलं आहे.
आजोबांचं हे बोलणं ऐकून मात्र मी एकदम सावध झालो. मी त्यांना म्हणालो, माफ करा आजोबा, हा तुमच्या घरातील प्रश्न आहे, पण तरीही एक सांगावंसं वाटतं. तुम्ही तुमचं सारं अंकुशच्या नावानं न करता तुमच्या सुनेच्या नावानं करावं असं मला वाटतं. असं मला का वाटतं ते मी सांगू शकत नाही, पण वाटतंय एवढं खरं. ठीक आहे, विचार करतो. असं म्हणून आजोबा आजी माझ्या क्लिनिकच्या बाहेर पडले. श्रोते हो, राक्षस या कथामालिकेतील पहिला भाग आज इथेच संपन्न होत आहे. लवकरच दुसरा भाग आम्ही घेऊन येत आहोत. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.